हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपण ना फ्रीज डीप कसं क्लीन करायचं ते पाहणार आहोत. नाहीतर मी आज ना डेली रुटीन किंवा रेसिपी वगैरे शेअर करणार नाही आहे. आज फक्त मी फ्रीज डीप क्लीन कसं करायचं ते तुम्हाला शेअर करणार आहे. आणि आतूनही बाहेरूनही मी पहिल्यांदा ना मी बटन स्विच ऑफ केलं आणि प्लग काढलेला आहे. आधी आपण सर्व साहित्य आणि बटन वगैरे प्लग वगैरे बंद करून ना काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय बघा, आता ना मी सर्व फ्रीज ओपन केलेलं आहे आणि स्वच्छ करून पण घेते आणि सगळी धुळला पुसून पण काढणार आहे. हे वायर आहेत मी साईडला वगैरे ठेवलं आणि फ्रीज खराब होऊ नये याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर ना मी वरचा भाग जी आहे ना ते क्लीन करून घेतला आहे. त्याच्यावरती पेपरही टाकून ठेवायचा. आतलं मी फ्रीजरमधलं काढून घेतलेलं आहे आणि बाहेरतून मग सामानही काढून घेतलं. अन्न आणि आपण काही ठेवलेलं फळे, भाजीपाला वगैरे सर्व काढून घ्यायचा. बघा किती घाण आहे. तर आपण दररोज वरच्या वर साफ करत असतो. आणि तुम्ही पाहू शकता बघा, मी इकडे ना तसंच फ्रीजचे पार्ट्स वगैरे, स्लाइड्स वगैरे, डोअरचे वगैरे सर्व काढून घेतलं. एक वाटी ना मी पाणी लिक्विड डिश वॉश आपण करणार आहे. इकडे तुम्ही पाहू शकता बघा, मी काल ना डी मार्टला गेले होते आणि हा स्प्रे आणलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकताय लिक्विड घेतलं आणि ते पाण्यामध्ये ना एक वाटी पाण्यामध्ये वतून घेतलेलं आहे. आणि ते डिश वॉश असते ना ते पूर्ण असं ना लिक्विड किंवा लिंबाचा रस असेल तर तोही टाकायचा. लिंबाचे रसाने पण ना फ्रीजमध्ये खूप चांगला वास येतोय बरं का, आणि कुबट वास असतो तो पूर्णपणे निघून जातो. तर आता अशा प्रकारे ना आपण ते ना फ्रीजमध्ये रिकाम्या ठिकाणी स्प्रे मारून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता खरंच खूप छान असा स्प्रे आहे. मला फक्त हे डी मार्टमध्ये ना 55 रुपयाला भेटलेला आहे. खूप दिवस झाले आणावं आणावंच म्हणते, पहिला होता तो खराबच निघालेला आहे. आणि फ्रीजमधले ना सगळे मी पार्ट्स वगैरे काढून घेतले आणि आता मी ते वॉश करून घेणार आहे. 2-3 पाण्याने असं स्वच्छ वॉश करून घेते. पहिल्यांदा मी सर्व पार्ट्स काढून बाजूला घेतले आणि जी फ्रीजमध्ये कचरा वगैरे होता ना, म्हणजे धूळ वगैरे जे अन्न वगैरे पडलं ते सर्व मी काढून घेतलं. आणि पार्ट्सला साबण वगैरे लावून ना मी पूर्ण असं स्वच्छ घासून घेतलेलं आहे. कारण फ्रीजमधले ना सर्व पार्ट्स ना खूप नाजूक असतात आणि घासतानाही जपून घासावं लागतं बरं का. म्हणून मी इथं ना सावकाशपणे घासून घेते आणि ट्रे वगैरे. आणि आता पूर्ण फ्रीजमधलं साहित्य बाहेर काढलं की आपला फ्रीज रिकामा रिकामा वाटत असतो. आणि तुम्ही पाहू शकताय आता मी ऊन पडलेलं आहे बाहेर आणि फ्रीज पण क्लिनिंगला काढलं होतं. आणि चला आता सर्व पार्ट्स ना स्वच्छ करून झालेले आहेत.
आणि मी आता ना उन्हाला वाळवायला टाकते, म्हणजे जेणेकरून छान सुकले ना मग आपल्या फ्रीजमध्ये लावायला काहीच हरकत नाही. अजून सर्व पार्ट्स बघा डोअरचे पण अजून 2-3 आहेत, तेही मी वॉश करून घेतलं. आणि खरंच फ्रीज जर आपण महिन्या महिन्याला जर वॉश करत आणि पुसून वगैरे क्लिनिंग वगैरे करत असेल ना, खरंच खूप छान वाटतं. नाहीतर आपण दररोज काय करतो, वरच्या वर एक फडका मारत असतो आणि ते आपल्याला स्वच्छ वाटत असतं. पण केव्हा आपण महिन्यातून एकदा जर पूर्ण डीप क्लिनिंग काढली ना तर आपल्याला समजतं की फ्रीजमध्ये किती घाण आहे आणि किती नाही. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी सर्व पार्ट्स घासून वगैरे घेतलेले आहे. आणि ते आता ना नळाच्या पाण्याखाली स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली. आणि ते कसं भाजीपाला टोमॅटो म्हणा किंवा भाजी खराब झालेली तेही सडून जातं आणि पूर्ण ट्रे सगळा आपला खराब होऊन जातो. आणि तुम्ही पाहू शकता सर्व इकडे ना मी पार्ट्स घासून वगैरे घेतले, स्वच्छ क्लीनही करून घेतलं. आणि आता चला बाहेर भरपूर असं ऊन आहे आणि ऊन असल्यामुळे ना मी आता त्याला स्वच्छ धुतल्यामुळे आता उन्हाला वाळवायला टाकते, कारण 4-5 दिवस झाले भरपूर असा पाऊसच आहे पण ऊन काही नव्हतंच. म्हणून म्हटलं आता चला ऊन आहे तर आज त्याला ऊन खाऊ घालूया, म्हणजे उन्हामध्ये ना एका तासाभरामध्ये खूप छान सुकतील आणि वाळतीलसुद्धा. आणि तुम्ही पाहू शकता बघा फ्रीज हा माझा लग्नातला आहे बरं का, आणि आता जवळपास 7 वर्ष झालेलं आहे आणि खूप छान आहे निघालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा डोअरच्या पण साईडला ना पूर्ण असा कचरा पडलेला आहे आणि जे काही भाजीपाला वगैरे म्हणा अन्न वगैरे सर्व पडलेलं आहे. आपलं हे सोल्युशन स्प्रे आहे ना याच्यामुळे ना खरंच आपलं हलकं होतं बरं का काम. आणि मी इथं जिथे जिथे ओपन आहे ना तिथे सगळीकडे मी असा स्प्रे मारून घेतला. आणि बर्फ तरी विचारू नका, भरपूर असा बर्फ साचतो. आणि आज मी दिवसभर ना बंद ठेवणार आहे फ्रीज, कारण बर्फ पूर्ण वितळला पाहिजे. आणि मी इकडे ना आपल्या सोल्युशन स्प्रेनं ना सर्व असं स्प्रे मारून घेतलं लिक्विडचं. खरंच ते डिशवॉशचं लिक्विड आहे ना खरंच खूप असं चांगलं आहे, मी तेच यूज करते बरं का. फ्रीज वगैरे साफ करत असलं तर एक 15 मिनटं मी ठेवते ते स्प्रे मारल्यानंतर, म्हणजे चांगलं मग ते लगेच म्हणजे स्वच्छ होण्यास मदत होते. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी ब्रशच्या सहाय्याने ना ते स्टँड असतं फ्रीजचं ते सर्व मी असं ब्रशच्या सहाय्याने घासून घेतलं. भरपूर भरपूर अशी धूळ आणि पाणी वगैरे साचलेलं होतं, मी ते सर्व ना असं ब्रशच्या सहाय्याने घासून घेतले. आणि फ्रीजचे पण बघा डोअरच्या साईडला ना रबर असते ना त्या साईडलाही भरपूर असा कचरा आणि धूळही साचलेली होती, ते पण मी ब्रशच्या सहाय्याने टूथब्रशच्या सहाय्याने ना, माझ्याकडे खराब टूथब्रश होती त्या खराब टूथब्रशना मी सर्व इकडे क्लीन करून घेतलं. आणि तुम्ही पाहू शकता फ्रीजच्या वरतीसुद्धा बघा तेवढ्या कोपऱ्यामध्ये भरपूर अशी माती साचलेली आहे बारीक बारीक, तेही मी क्लीन करून घेतलं. आणि क्लीन केल्याशिवाय मला अजिबात चेनच पडत नाही आहे. आणि इकडे बघा भाजीपाला ठेवलेलं, पायनॅपल, कलिंगड वगैरे पूर्ण सर्व ठेवलं होतं फ्रीजमध्ये. आणि आता कुठं फक्त 2-3च म्हणजे टमॅटो आणि कोथिंबीर, मिरची वगैरे एवढंच आहे, भाजीपाला जास्तीचा काही नव्हता. म्हटलं आता चला आपण आज फ्रीज डिश फ्रिज वॉश करूया. आणि तुम्ही पाहू शकताय बघा, एकदम असं इकडे ना स्प्रे मारून घेतलेला आहे आणि ते व्यवस्थित आता घासून वगैरे घ्यायचं. त्याच वेळेस ना आपण ना पूर्ण व्यवस्थित असं घासल्यामुळे ना पूर्ण आपले फ्रीजचे डाग निघून जातील आणि खूप छान आपला जुना फ्रीज आहे ना तो एकदम चकाचकी फ्रीज वाटेल. आणि तुम्ही पाहू शकताय बघा, त्याच वेळेत आपण आपले ना सर्व काढलेलं लिक्विड होतं ना ते सॉफ्ट करून घ्यायचं आणि स्वच्छ पाण्याने आता धुवून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता मी इकडे ना घासणीने पण घासून घेतली आणि पण सॉफ्ट सॉफ्ट म्हणजे सॉफ्ट घासणीच वापरायचं आहे बरं का. स्पंज जाळ ह्याचा स्पंज वापरायचा नाही आहे ताराचा, म्हणजे त्याच्याने ना रॅशेस पडतात. मी तरी स्पंजच यूज करते फ्रीज घासताना. आणि तुम्ही पाहू शकता बाहेरून आतून मी पूर्ण फ्रीज ना साबणाने किंवा लिक्विडने पूर्ण असं वॉश करून घेतलं आणि सोल्युशन स्प्रे अजून थोडं थोडं मारत होते, म्हणजे डाग जिथं निघत नाहीत ना मी तिथे अजून स्प्रे मारायचा आणि व्यवस्थित स्वच्छ पुसून घेत होते. आणि तुम्ही पाहू शकता बघा, आता मी साफ करून घेतलेला आहे. आपल्याला वाटतं की फ्रीजमध्ये काहीच घाण नाही, परंतु फ्रीजमध्ये ना बरंच काही साचलेलं असतं. बराच वेळा जर ना साह्याने किंवा फ्रीजच्या म्हणजे आपण स्वच्छ केल्यावरच क्लीन होऊ शकतो बरं का. आणि आता काही फटी पण आहेत, मी ते टूथब्रशच्या साह्याने सर्व असं क्लीन करून घेतलं. आणि अशा प्रकारे बघा मी सर्व साफ करून घेतलेलं आहे फ्रीज आणि 2 वेळा क्लीन करून घेते. आणि कारण ना सारखं सारखं हे फ्रीज क्लिनिंग होतच नाही आत्ता मला जॉबमुळे, नाहीतर मी पहिल्यांदा 4 दिवसाला 8 दिवसाला फ्रीज क्लिनिंग करत होते. पण आता कसं जॉबमुळे ना अजिबात असं सुट्टीच नाही. आता महिना झाला मी फ्रीज साफ करून. आता चला म्हटलं आता फ्रीज साफ करून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता आता आपलं ना फ्रीज एकदम असा चकाचक दिसतोय. आणि स्लाइड्स आणि पार्ट्स जे होते ना ते मी आणून ठेवलेले आहेत आणि आता मी ते सगळं लावून घेते, कारण लावल्यामुळे खरंच आपलं फ्रीज खूप सुंदर आणि खूप छान वाटेल बरं का. आणि लावून घेतलेलं आहे आणि फ्रीजचंही पार्ट्स मी लावून घेतले. आणि आता ना फ्रीजचा दरवाजा पण मी पार्ट्स म्हणजे त्याच्यावरती ना काही स्टिकर वगैरे मी लावत नाही बरं का. लहान मुलांना कसं स्टिकर वगैरे लावायला आवडत असतं, पण आमचं शौर्य ना फ्रीजवरती अजिबात काहीच लावत नाही आहे. तुम्ही पाहू शकताय बघा, एकदम आता आपला फ्रीज ना एकदम चकाचक झालेला आहे. अशा प्रकारे बघा आपला फ्रीज आणि एकदम क्लिनिंग चकाचक आणि कानाकोपऱ्यातून एकदम स्वच्छ झालेला आहे. आणि तुम्हाला माझा आजचा ना फ्रिज डीप क्लिनिंग कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सगळी फ्रीजची कामं झाल्यानंतर मला इतकं असं गरम होत होतं ना की भरपूर असं गरम होत होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.